दर एवढा आहे.
सर, सोशल मीडियाचा खर्च कसा काढणार तुम्ही एका व्यक्तीचा?
नाही, त्याच्याबद्दल शासनाने अं, नि- निवडणूक आयोगाने निकष दिलेले आहेत आणि सोशल मीडिया सुद्धा अं, आचारसंहितेच्या कार्यकक्षामध्ये येतो, जसे इतर मीडिया आचारसंहितेच्या कार्यकक्षामध्ये येतात. त्याला सुद्धा एक आचारसंहितेची नियमावली दिलेली आहे की कशा पद्धतीने त्याचं अं, त्याची प्रसिद्धीकरण असली पाहिजे, कशी गेली पाहिजे. म्हणजे त्याच्यामध्ये अं, जात धर्म पाहून कोणी आव्हान करू नये, त्याच्यानंतर ना अन्य कुठली भावनिक गोष्ट पाहून तुम्ही आव्हान करू नये, ह्या सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये आलेल्या
नाही,
म्हणजे थोडक्यात आचारसंहितेचं
आहेत.
माझा माझा मुद्दा सर वेगळा आहे, माझा मुद्दा वेगळा आहे.
पालन करून करावं. ते मुद्दा वेगळा आहे.
खर्चाचं नियोजन जसं दैनिकांना कळतं की बाबा तुमचं पत्र मिळतं नगरपालिकेकडून किंवा आपल्या प्रशासनाकडून पत्र मिळतं की आम्ही तुम्हाला जाहिरात देत आहोत, तर ते खर्च तपशील देतं.
हो हो हो
मात्र सोशल मीडियावरती कसं तुम्ही खर्चाचं एक स्पेसिफिकेशन कसं लावणार आहात, एक पॅरामीटर?
एखादी रील्स व्हायरल होती, एखादी स्टेटस व्हायरल होतं.
म्हणजे आज तो आज ह्यांनी एक स्टेटस ठेवला, ह्यांनी एक स्टेटस ठेवला, ह्यांनी एक स्टेटस ठेवला एकाच पर्सनल, तर त्याचं खर्चाचं नियोजन कसं ठेवणार?
हो.
कारण की यांचे कार्यकर्ते पण वेगवेगळे.
नाही अजून नाही, बरोबर आहे, बरोबर आहे तुम्ही म्हणताय ते. सोशल मीडियाचा जो खर्च आहे, आता सोशल मीडियाचा जो खर्च आहे तो ट्रॅक करणं म्हणजे आता आयोगाकडून आम्हाला ह्याच्यामध्ये अं, शंभर टक्के मार्गदर्शक सूचना येतील.
हा हा, कारण की तिथं तुम्ही कारवाईचा जरा हे विचार करावा, कारण की कसं होणार आहे या अनुषंगाने ज्यावेळेस आता एखादा इच्छुक व्यक्ती असतो तो सांगतो की बाबा स्टेटस ठेवा.
इतर हा हो कुठलाही कोणताही जो निवडणूक काळातला कोणताही जो प्रचार केलेला आहे त्या प्रचाराचा दोन ठिकाणी इफेक्ट असतो. एक तर आदर्श आचारसंहितेचं त्याचं पालन होतंय का नाही, आणि दुसरं म्हणजे ते खर्चाच्या मर्यादेमध्ये बसलं बसलं जातंय का नाही. आता आदर्श आचारसंहितेचं सोशल मीडियाद्वारे पालन होतंय का नाही हे जे शासनाकडून आम्हाला, निवडणूक आयोगाकडून आम्हाला सर्व निकष आलेले आहेत. तर खर्चाबाबतचे अजून निकष प्राप्त नाहीयेत, तर आम्ही ते त्यांच्याकडून कोऑर्डिनेशन करून प्राप्त करून घेतो. बाकी सगळ्या गोष्टीचे निकष, खर्चाचे निकष आम्हाला प्राप्त झाले.
तर आदर्श आचारसंहिता अं, त्याचे प्रिंटआउट असं मिळतील का लोकांना येण्यासाठी?
चार अकरा पंचवीसच्या गाईडलाईन्स आहेत, ते तुम्हाला देखील सर्क्युलेट करून देतो. हे ज्या गाईडलाईन्स आहेत चार अकरा पंचवीसच्या
हो.
काय काय करा.
मीडिया ग्रुपला टाकून देतो.
चार अकरा पंचवीसच्या ज्या गाईडलाईन्स आहेत ना, त्या गाईडलाईन्स मध्ये जवळजवळ एकोणसत्तर मुद्दे आहेत.
म्हणजे साईट दिली आहे ना एक सेपरेट कुठे तरी?
आदेश ते नॉमिनेशनसाठी सांगितले तुम्हाला.
नाही नाही, अं, ज्याच्यावर आ- आचारसंहिता ही आहे ती वेगळी साईट आहे ना कुठली?
अरे बसा.
नाही, आयोगाची.
ठीक आहे.
आयोगाच्या साईडवर.
आयोगाच्या साईटवर आदेश आहे, हा आदेश आहे चार अकरा पंचवीसचा, ते सर्क्युलेट करतील पीडीएफ त्याचे.
पीडीएफ
मला सर्वेला पाठवले.
हो हो त्याच्यामध्ये जवळजवळ एकोणसाठ मुद्दे आहेत वेगवेगळे, सत्तर मुद्दे आहेत त्याच्यामध्ये.
राजाला राव.
त्या सत्तर मुद्द्याच्या आधारावरती आम्ही ती कारवाई.
त्याला फोन कर आत्ताच शहराची.
सर, अजून एक शेवटचा मुद्दा किंवा अजून कोणाचे प्रश्न असतील तर
ओळखी ओळखीच असेल तर.
ठीक आहे
विचारा.
ते काय मला काय घेणं.
साहेब, आता इथून पुढं नामनिर्देशन प्रक्रिया आपल्याकडे चालू होणार आहे उद्यापासून.
इलेक्शन बोलायला बोलत आहे, पत्रकार पत्रकार. तुला फिजिकल टाकला तर मला काय घेणं
त्याबाबत आम्हाला माहिती मिळण्यासाठी एक व्हाट्सअप
आता आम्ही दिले नंबर सर, एक ग्रुप असावा.
व्हॉट्सअप ग्रुप आपल्याकडनं व्हावा आणि ते सगळे नंबर ऍड व्हावे.
ठीक आहे, करतील.
तुम्हाला वारंवार कामाचे त्रास देणं पण
सर
अकरा ते तीन, तीन नंतर दैनंदिन आपल्याला अहवाल द्यावाच लागतो, आज रोजी किती
आणि जे काही अपडेट असतील महत्वाचे ते आपल्या ग्रुपवर मिळावे.
तर आम्हाला आम्हाला एक ग्रुप बनवला
ठीक आहे, ग्रुप बनवतील, त्याच्यावर काही मार्गदर्शक सूचना असतील तर ते सर्क्युलेट केल्या जातील.
पहिला नाहीये पहिला.
सर पहिला पहिला एक ग्रुप आहे.
नाही, आता तुम्ही आवर्जून बनवा सर.
आता बनवा, आत्ताच नाव घेतलेली आहे.
गोसाई साहेब, सगळ्यांचे.
पहिला एक ग्रुप आहे सर नगरपालिकेचा.
हा.
त्याचे दोन तुमच्या नगरपालिकेचे कर्मचारी आहेत, तो सध्या हे आहे, इनॅक्टिव्ह आहेत.
इनॅक्टिव्ह आहे. तुम्ही ऍक्टिव्ह दोघं जे
ठीक आहे, ठीक आहे.
नाही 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 करा.
ॲडहॉक ग्रुप म्हणजे त्या कालावधीपुरता एक ग्रुप आपण करू, त्याच्यामध्ये अं, हे सगळ्या नियमावलीचं आपण
हा,
हा.
प्रसिद्धीकरणही करू आणि
काय पीडीएफ वगैरे टाकायचं असेल तर टाकता येतील तुम्हाला.
आणि महत्वाचा एक मुद्दा सांगतो तुम्हाला, ओनली फॉर ऍडमिनच करा, नाहीतर काय होणार, त्या
हा,
म्हणजे तुम्ही
बाकीच्या चर्चा होण्यापेक्षा
नाही, ठीक आहे.
काय आहे तुम्हाला काय पीडीएफ टाकायचे, माहिती टाकायची तर टाकता येईल तुम्हाला.
तुमच्या आयडीवर फक्त माहिती तेवढंच करा.
इन्फॉर्मेशन साठीच करणार आहे आपण, वन वे ठेवू.
वन वे कम्युनिकेशनचा करू की जेणेकरून जे मार्गदर्शक सूचना असतील ते तुम्हाला निर्गमित केल्या
हा, सूचना
हा.
जातील.
सगळी आपली जी माहिती तुम्ही त्या यावेळेनंतर त्याचं कसं इकडं आवर्जून.
दे ना मग मला टाक ना, काय तू नुसतं सांगतोस मला काय देत नाही.
कधी करणार?
आज आता.
दहा ते सतरा या कालावधीमध्ये आपण नामनिर्देशन पत्र याच ठिकाणी स्वीकारणार आहोत आणि मतदानाचा जो दिनांक आहे तो दोन तारीख आहे, दोन बारा आणि मतमोजणी जी होणार आहे आपली तीन बारा दोन हजार पंचवीसला होणार आहे.
बर. हो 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 हो. त्या दिवशी पहिल्या दिवशी काही कम्युनिकेशन होऊ शकलं नाही, मी जॉईनिंगच्या गडबडीत होतो.
या निवडणुकीच्या प्रक्रियेमध्ये सातारा नगर परिषदेसाठी एकूण.